मन मोकळेपणानं संवाद साधून आयुष्यातला अमूल्य असा वेळ देऊन सुद्धा जर एखाद्या व्यक्तीला आपली किंमत कळत नसेल, आपले एफर्ट्स दिसत नसतील, तर अशा माणसाच्या आयुष्यात असूनसुद्धा आपण नसल्यासारखेच असतो. फार मनापासून जीवापाड नातं जपतो आपण, पण समोरच्या व्यक्तीलाही त्याच नात्याची तितकीच व्हॅल्यू असायला हवी. एकतर्फी नात्याला टिकवण्याची आपण कितीही धडपड केली तरी ती कायम व्यर्थच ठरते आणि त्या गोष्टीचा त्रासही खूप होतो. कारणही तसंच आहे. एकतर्फी प्रेम कितीही टिकवण्याचा प्रयत्न केला तरी टिकत नाही आणि ते खूप त्रासदायक असतं. ज्या व्यक्तीला आपल्या नात्याची किंमत नाही त्या व्यक्तीपुढं नातं टिकवण्यासाठी धडपड करू नका, ती धडपड व्यर्थच ठरेल. कुणाच्या तरी प्रेमासाठी आपला आत्मसन्मान आणि स्वाभिमान गहाण ठेवू नका. त्या व्यक्तीला सोडून द्या. जगू द्या स्वच्छंद आणि तुम्हीही स्वच्छंद जगा. मन मोकळेपणानं जगा. कारण एखादं नातं टिकवण्यासाठी मन मारून जगण्यापेक्षा नातं सोडून देऊन आनंदी आणि मोकळेपणानं जगणं कधीही चांगलं.